नमस्कार, Sakhi Sarika YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत आहे. आपण जाणून घेणार आहोत शालेय विद्यार्थ्यांसाठीची खास अशी बातमी. जसे की आपलं थंबनेल आहे, राज्यातील शाळांना या तारखेपासून उन्हाळी सुट्टी जाहीर. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही आनंदाची बातमी संपूर्णपणे जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज मिस न करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. महाराष्ट्रातील शाळांना शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये उन्हाळी सुट्टी जाहीर करण्याबाबत शिक्षण संचालनालयाने माध्यमिक आणि उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी एक महत्त्वाचे परिपत्रक दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केले आहे. संदर्भित परिपत्रकाद्वारे शासनाने संपूर्ण राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक आणि माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या उन्हाळी सुट्टींच्या कालावधीमध्ये एक वाक्यता व सुसंगती आणण्यासाठी सूचना निर्गमित केलेल्या आहेत. या अनुषंगाने राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक आणि माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन दोन हजार चोवीसची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस सुरू करण्याबाबत सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना गुरुवार दिनांक दोन मे दोन हजार चोवीस पासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. तसेच या उन्हाळी सुट्ट्या पुढील शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस मध्ये विदर्भ वगळता इतर सर्व विभागातील राज्य मंडळाच्या शाळा शनिवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात याव्यात असे सदरील परिपत्रकाद्वारे कळवले आहे. जून महिन्याच्या विदर्भाचे तापमान विचारात घेता उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर तेथील राज्य मंडळाच्या शाळा तीस जून रोजी रविवार येत असल्याने सोमवार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू करण्यात येणार आहेत. राज्यातील इतर मंडळाच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा अशा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबविण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करण्याबाबत शाळा प्रशासनाने त्यांच्या स्तरावर उचित निर्णय घेण्याबाबत कळविले आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्या सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.